करत आहेत. या कृतिशील विचारवंतांना वंदन करून त्यांच्या वैचारिक बैठकीचे स्मरण करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. आजचा मेळावा शेतकरी मेळावा आहे, म्हणून सुरुवातीला शेतकऱ्यांची कर्जमाफी, विशेष करून पवार साहेबांनी दिलेली 2009ची कर्जमाफी आणि 2016 साली दिलेली या राज्य सरकारने दिलेली कर्जमाफी या विषयावरून मी सुरुवात करणार आहे. 2009 साली साहेबांनी कर्जमाफी दिली ती संपूर्णपणे केंद्र सरकारच्या निधीतून तत्कालीन पंतप्रधान, तत्कालीन देशाचे अर्थमंत्री यांना कन्व्हिन्स करून एका GR मध्ये सर्व कर्जमाफी सरसकट दिली आणि महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातील 71,000 कोटी रुपयांचं शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून 6 महिन्याचा विषय संपला. या राज्य सरकारचा कर्जमाफीचा बऱ्याच वक्त्यांनी थोडक्यात उल्लेख केला, पण मी डिटेल सांगू इच्छितो. 16 जून 2016ला या राज्य सरकारने पहिला GR काढला. दिलीपरावजींनी स्वतः मंत्री महोदय म्हणून काम केलेलं आहे. सुधारणा GR 12 निघाले त्याच्यानंतर. सुरुवातीला सरकारने जाहीर केलं 89 लाख शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ आणि त्याच्यामध्ये मग एवढ्या अटी शर्ती घातल्या की ही कर्जमाफी आहे का अटी शर्तीचं जंजाळ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी आमचा खेड्यापाड्यात राहतो त्याला कॉम्प्युटरवरती ऑनलाईन अर्ज भरायला सांगितले, असं पहिल्यांदाच झालं. आणि ॲक्च्युली 89 लाख शेतकऱ्यांचे कर्जमाफी आणि 34,000 कोटी रुपयांची घोषणा करूनही मात्र आज 1.5 वर्षानंतर केवळ 33% लोकांना या योजनेचा फायदा झाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्याकडे 1.5 लाखापेक्षा जास्त कर्ज आहे, कोणाकडे 4 लाखाचं कर्ज असू शकतं, कोणाकडे 5 लाखाचं कर्ज असू शकतं. पहिली अट टाकली दिलीपरावजी की तुम्ही जुनं कर्ज 1.5 लाखाच्या वरचे पैसे अगोदर बँकेत भरा, मग तुम्ही कर्जास पात्र. सरसकट द्यायचे तर 1.5 लाख कर्जमाफी द्यावी शेतकऱ्याला, उरलेल्या कर्जाचं काय करेल ते आपण सरकारने कशाला पाहत बसायचं. परंतु ह्या जंजाळामध्ये गेल्या 1.5 वर्षात OTS नावाचा हा तीन कॅटेगरीपैकी एक कर्जमाफी आहे, जवळपास कोणालाच त्याचा फायदा झालेला नाही. तसंच शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेबाबत बोलता येईल. पूर्वी राज्य शासनाने काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असताना पीक विमा योजना आणली शेतकऱ्यांसाठी आणि सरकारी कंपन्यांचा त्याच्यामध्ये फक्त सहभाग होता. 2016ला मात्र केंद्र सरकारने पंतप्रधान कृषी पीक विमा योजना आणली.
याच्यामध्ये शेतकरी जरी स्वतःचा प्रीमियम म्हणून 20% वाटा भरत असला, उरलेले पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकार देत असतं, म्हणजे असतो जनतेचाच पैसा. आताच मी आदरणीय साहेबांना ती आकडेवारी दिली की या खाजगी कंपन्यांनी फक्त गेल्या एका खरीपामध्ये 4000 कोटी रुपयांचा प्रीमियम घेतला, जमा केला शेतकऱ्यांच्याकडून. जरी त्यातली फक्त आपण 20% रक्कम भरली, मात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून केवळ 1800 कोटी रुपये गेले, हे त्यांचं रेकॉर्ड सांगतं. आणि खाजगी कंपन्यांना, जे रिलायन्स सारख्या कंपन्या आल्या, त्यांना 4200 कोटी रुपये गेले, सॉरी 2200 कोटी रुपये गेले. सांगायचा मुद्दा हा, अगोदर मला वाटतं दुर्गाडे सरांनी उल्लेख केला, या केंद्र सरकारमध्ये तर योजना आधी जन्माला येते आणि त्याच्यापूर्वी 15 दिवसच ती योजना कोण चालवेल या कंपन्या रजिस्टर होतात आणि बरोबर त्याच कंपन्यांना ती कामं दिली जातात. अशा प्रकारचं काम चालू आहे. शेतकरी कर्जमाफीनंतर आपल्या स्थानिक मुद्द्यांकडे आपण जरूर वळूया. स्थानिक मुद्द्यामध्ये सध्याचे स्थानिक आमदार या ठिकाणचे गुंजवणी धरणाबाबत विशेष करून बोलत असतात, पण मी मुद्दामून त्या विषयाची जी माहिती सरकारमधून घेतलेली आहे त्याच्याबाबत बोलणार आहे. 5-6 महिन्यापूर्वी म्हणजे साधारण जूनमध्ये आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये 1313 कोटी रुपये आपल्या तालुक्याला मिळाले असे बोर्ड लागले होते का? लागले होते ना. आता त्याची गोष्ट सांगतो तुम्हाला, माझ्याजवळ शासनाच्या अंदाजपत्रकाची कॉपी आहे, शासनाच्या अंदाजपत्रकाची प्रत आहे त्यांच्याच विभागाची. याच्यामध्ये या कामासाठी तरतूद, फक्त तरतूद ज्याला म्हणतात ती फक्त कागदावर असते, ज्याला आम्ही रिलीज म्हणतो, किंवा त्याच्यातले पैसे नक्की खाली त्या खात्याला किती गेले, कधी गेले, ते त्या आर्थिक वर्षात किती गेले याच्यावर अवलंबून असतं. योजनेवरती फक्त 50 कोटी रुपयांची सुरुवातीला बजेटमध्ये तरतूद आहे. या वर्षी पूर्ण आर्थिक वर्षामध्ये माझी माहिती फक्त मागच्या आठवड्यातली आहे, एक नवा पैसाही पुण्याच्या इरिगेशन कार्यालयाला मिळालेला नाही. ही बजेटची प्रत त्यांनाही उपलब्ध आहे, आजही आपण देऊ शकू. आणि हे विशेष महत्त्वाचं म्हणजे 1313 कोटी रुपये मिळाले आणि शेवटी एक लाईन टाकली होती की रिवाइज्ड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल आहे. अहो, आमच्या शेतकऱ्यांना इंग्लिश शब्द समजले असते तर ते केव्हाच तुम्हाला याच्यावरती प्रश्न करू शकले असते. म्हणजे 1313 कोटी मुळातच एवढा अशुभ आकडा तो सिलेक्ट केला आणि 1300 कोटी रुपयातले फक्त 50 कोटीची तरतूद आहे आणि खाली मात्र शून्य, एकही पैसा आलेला नाही आजपर्यंत. आणि ही माहिती पुण्याच्या कार्यालयाकडून आणि या बजेटमधल्या तरतुदीच्या आधारे आपण बोलतोय आणि ही प्रत तुम्हा सर्वांना आणि त्यांनाही उपलब्ध आहे, आपणही द्यायला तयार आहोत.
दुसरा प्रश्न, स्थानिक प्रश्न दोन चारच त्याच्या वानगी दाखल बोलणार आहे. हडपसर जेजुरी रस्ता आदरणीय साहेब असताना आणि आपलं सरकार असताना, भुजबळ साहेब या ठिकाणी PWDचे मिनिस्टर असताना याला पालखी महामार्ग म्हणून नाव देण्यात आलं आणि या रस्त्याचं काम करण्यात आलं, चौपदरीकरणाचं काम करण्यात आलं, सुरू करण्यात आलं त्यावेळेला 2010 साली. त्याच्यात पुढे काही अडचणी आल्या, त्यांची एक CD गेल्या, ताईसाहेब एका मागच्या इलेक्शनच्या प्रचारातली CD आमच्या हातामध्ये लागली, त्याचा पेनड्राईव्ह आपल्याकडे आहे की म्हणजे या कामासाठी या ठिकाणच्या स्थानिक आमदारांनी विरोधक असूनही, म्हणजे त्यावेळेला ते विरोधक होते 2009 ते 2014, 380 कोटी रुपये या रस्त्यासाठी आणले. तुम्हाला मला सांगायचं, हे पेपरही त्याच खात्याचे आहेत, त्या खात्याने पब्लिश केलेले पेपर आहेत PWD, की हे काम मुळी राज्य सरकार करतच नाहीये. यांनी राज्य सरकारकडून पैसे आणले कशासाठी आणि कोणाकडे दिले? हे सरकार हा रस्ता BOT तत्वावर होतोय, बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा. मन आजवानी नावाच्या कंपनीला हे काम दिलेलं आहे, ही खाजगी कंपनी ते काम करते. पुढे सरकारचे त्यांचे मतभेद झाले, ते प्रकरण कोर्टात गेलं, काही ठिकाणी लँड ॲक्विशनचे प्रॉब्लेम होते. अशा पद्धतीनं शेवटी ते 158 कोटी रुपयावरती कोर्टामध्ये सेटलमेंट किंवा त्यांचं भांडण मिटवण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं कुठल्याही